हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा.
सांगा तुम्ही नक्की हा काय विषय, पुलाचं काम का लवकर होत नाही, किती दिवस रखडला आहे आणि कशामुळे काम?
मागच्या 8 वर्षापूर्वी हा या ठिकाणी पूल करायचा, मुंढवा, केशवनगर आणि खराडी हा रस्ता एकमेकांना जोडला गेला पाहिजे ही भूमिका प्रशासनाने घेतली, त्याचं आम्ही स्वागत केलं. 2 विधानसभा मतदारसंघ जोडले जाणार आहेत, हडपसर विधानसभा आणि वडगाव शेरी विधानसभा. परंतु त्यानंतरच्या काळामध्ये पूल होणार म्हणून दोन्ही साईडच्या डेव्हलपमेंट फार मोठ्या प्रमाणात वाढल्या. त्याचाही आम्हाला आनंद आहे की डेव्हलपमेंट होती, नागरिकांना सोयीसुविधा मिळत आहेत, राहण्यासाठी जागा उपलब्ध होत आहेत. परंतु त्यानंतर असं लक्षात आलं, जसं जसं पुलाचं काम होत गेलं, इथे जास्तीत जास्त IT park तयार झाले खराडीमध्ये. खराडीमध्ये या बिल्डरांना मिळणारा त्यांच्या फ्लॅटला सदनिकांना भाव आणि मुंढवा केशवनगर मिळणाऱ्या सदनिकांना मिळणारा बिल्डरांना भाव याच्यामध्ये फार मोठी तफावत आहे. आणि ती तफावत आल्यामुळे कुठेतरी खराडी भागातल्या बिल्डरांचा भाव कमी होऊ नये, त्यांच्या काही फ्लॅट त्यांनी जे भाड्याने दिलेले आहेत तिथे 50,000 रुपये भरून फ्लॅट भाड्याने मिळतो, केशवनगरल्या बदल्या सदनिकांना 25,000 रुपये भाडं मिळतं. असं आमच्या इथल्या स्थानिक पदाधिकारी दिलीप व्यवहारे असतील, गिरीश गायकवाड असेल आणि इतर सर्व पदाधिकारी असतील, त्यांनी काढलेल्या माहितीनुसार महानगरपालिकेचे अधिकारी या बिल्डरांना सामील झालेत. भारतीय जनता पार्टीचे अनेक फायनान्सर लोक आहेत, काही मंत्री आहेत, आमदार आहेत, त्यांनी इकडच्या बिल्डरांना जो फायनान्स केला आहे त्यात त्यांचं नुकसान होऊ नये, आर्थिक पाठबळ कायम राहावं, आर्थिक जे काही गुंतवणूक केलेली आहे त्यातला नफा कायम मोठा राहावा म्हणून हा पुलाचं काम अर्धवट ठेवलं, जोडलं जात नाही आहे. जर हे दोन्ही पूल जोडला गेला, रस्ता वाहतुकीला सुरळीत झाला, तर या भागात राहणारे फ्लॅटवाले म्हणतील एक पुलाचं अंतर आहे, इकडे मला जर कमी भावामध्ये फ्लॅट मिळत असेल आणि कमी दरामध्ये फ्लॅट भाड्याने मिळत असेल तो मी तो का घेऊ नये. हे होऊ नये म्हणून अधिकारी, सत्ताधारी भाजप आणि बिल्डर यांच्या संगनमतामुळं इथे धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी जर पुलाचं काम तुम्ही तयार होऊ घातलं होतं तर या ठिकाणी दफनभूमीचं काम करायला घातलं महानगरपालिकेने. हे महानगरपालिका कोणाच्या जीवावर करू शकते तर सत्ताधारी भाजपच्या. प्रत्येक क्षेत्रामध्ये नागरिकांच्या विकास कामामध्ये धर्माच्या आड लपायचं, जातीच्या आड लपायचं आणि जातीचा धर्माचा खेळ करायचा आणि दोन धर्मामध्ये जातीमध्ये तेढ निर्माण करायची आणि ह्या विकास लोकांचा जो होणारा विकास आहे तो कुठेतरी ठप्प करायचा. हे काम दिल्ली ते गल्ली असं या सत्ताधाऱ्यांचं चालू आहे, ते हाणून आम्ही पाडल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढच्या काळामध्ये हा पूल व्हावा म्हणून पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांची आम्ही वेळ घेऊ. मागच्याच महिन्यामध्ये त्यांची या ठिकाणी नवीन नियुक्ती झाली आहे. पूर्वी त्यांनी जिल्हाधिकारी म्हणून या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलं आहे. या भागातल्या नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही त्यांचा पाठपुरावा करू आणि त्यांच्याकडनं याची सोडवण्याची भूमिका आहे की नाही ते लक्षात घेऊ. नाही तर अधिकाऱ्यांना, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना तिथं बसणं आम्ही मुश्किल करून टाकू.
कधी हा प्रोजेक्ट महानगरपालिकेने सुरू केला आणि काय अडचणी आहेत तुमच्या म्हणण्याप्रमाणे, काय म्हणता?
सिटी इंजिनियरचं असं म्हणणं आहे की समोर जो दर्गा आहे त्याच्यामुळंच तिथले जे स्थानिक आमदार आहेत त्या आमदारांच्या हरकतीमुळं आणि त्या नागरिकांच्या हरकतीमुळं हा पुलाचा जे काय स्लॅब थांबला गेला एक वर्षापासून, तर त्याच्यामुळं तो थांबलेला आहे. परंतु आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला भूसंपादन झालं, ज्या वेळेला पुलाची आखणी झाली, ती जर किमान 2015पासून ते कामकाज चालू आहे, भूसंपादन, ॲक्विजिशन, मग त्या काळामध्ये यांना तो दर्गा आठवला नाही का? मग सगळं काही नसताना हा आत्ता अचानक दर्ग्याचं कारण पुढं ठेवून आणि जो दर्गा हा रस्त्यामध्ये कुठंच येत नाही असं असताना जाणून बुजून या ठिकाणी थांबवलं जाते काम. आता हे काम हे आर्थिक पाठबळाच्या अनुषंगाने थांबलं गेलेलं आहे आणि त्याचा फटका रोज नागरिकांना या मुंढव्याच्या महात्मा फुले चौकामध्ये रोज तास दोन तास या ठिकाणी ट्रॅफिक चारही दिशेने जाम असतंय आणि पर्यायानं अनेक लोक हृदयविकारानं म्हणा किंवा अनेक पेशंट या ठिकाणी दगावलेले आहेत. याची दखल एक उद्योगपतीसुद्धा या ठिकाणी ज्याची 2 ते 3 हजार कोटीपेक्षा जास्त मालमत्ता आहे असं सुद्धा उद्योगपती त्या अटॅकने त्या ठिकाणी या सिग्नलमध्ये गेलेला आहे. ही पार्श्वभूमी असतानाही जाणून बुजून हा पूल करत नाहीत, याच्या मागं फक्त आणि फक्त आर्थिक विषय आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि जर या एक महिन्याच्या आत जर ह्या निखिल कन्स्ट्रक्शननी या ठिकाणी जर बांधला नाही त्यासाठी त्यांनी पोलिसांना परमिशन मदत घ्यावी, कारण आजपर्यंत पोलिसांनाही कुठलं मदतीसाठी त्यांचं पत्र नाही आहे. महापालिकेने पण स्थगिती दिलेली नाही आहे त्या पूल टाकू नको म्हणून. अशी परिस्थिती असताना, स्थगिती नसताना, पोलिसांना पत्र दिलं नसताना हे यांनी मिलीभगत हे फक्त थांबवलेलं काम आहे. त्याच्यामुळं यांनी पोलिसांना पत्र देऊन बंदोबस्तात हे काम करावं, नाहीतर पुढच्या महिन्यामध्ये भीषण या ठिकाणी आंदोलन उभं राहील शिवसेनेच्या वतीनं आणि त्याची संपूर्ण जबाबदारी पुणे महापालिका आयुक्तांवर राहील.
नाही, धार्मिकचा टेडीचा विषयच नाही. ज्यावेळेस भूसंपादन झालं होतं त्यावेळेस हे संपूर्ण जे समोरचं स्ट्रक्चर दिसतं इथं काही नव्हतं. आता अचानकपणे यांनी 7-8 वर्ष लावलेले आहेत ब्रिजच्या कामासाठी, त्यामुळे त्यांनी 7-8 वर्षामध्ये कदाचित तिकडे कब्रभूमी ती बनवलेली आहे, पण ती सगळं खोटं आहे. ते मुळातच त्या भागातले जे बिल्डर आहेत <laughs> त्यांचं कोणतं एक चांगलं मोठं पॅकेज या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना चालू आहे, त्यामुळे हे काम अतिशय संत गतीने आणि धीम्या गतीने चालू आहे. या ठिकाणी हा ब्रिजचं जी लांबी आहे माझ्या मते 200 मीटरचा हा ब्रिज आहे. महाडमध्ये तुम्ही गेला तर सावित्री नदीचा जो पूल आहे तो 239 मीटरचा पूल आहे. तो पूल त्यांनी फक्त 5.5 महिन्यामध्ये कंप्लीट केला आहे. मुंबईमध्ये गेला तर मिठी नदी आहे, त्या ठिकाणी देखील 20 ते 30 मीटरचा पूल आहे, ठीक आहे, छोटा आहे, तो पूल देखील त्यांनी 5 ते 6 महिन्यामध्ये कंप्लीट केलेला आहे. जर आपल्या ह्यापेक्षा जर मोठे मोठे ब्रिज 5-6 महिन्यामध्ये वर्षाच्या आतमध्ये जर कंप्लीट होत असतील आणि याला 7 ते 8 वर्ष लागत असतील तर किती मोठ्या प्रमाणावरती ह्या बिल्डरांचं महानगरपालिकेला पॅकेज चालू आहे हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि आज पोलीस या ठिकाणी आम्हाला खाली उतरतोय तर आम्हाला अडवत आहेत. आम्ही उतरण्याचा प्रयत्न केला, रशी लावून आम्ही पार करण्याचा प्रयत्न करतोय. पण त्या ठिकाणी दुसरा तुम्ही ब्रिज बघू शकता, आमचा छोटा 15 फुटी ब्रिज आहे, तिथं रोज लोक जीव हातामध्ये मुठीत धरून प्रवास करतात ते. <laughs> पण तिथं काय पोलीस जात नाही त्यांना लक्ष द्यायला, अडवायला? बरेचसे लोक त्या ब्रिजवरून खाली पडलेले आहेत. माझं महानगरपालिकेला तुमच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की तुम्ही लवकरात लवकर येत्या महिना 2 महिन्यात हा जो एक टप्पा राहिला तो कंप्लीट करा. अन्यथा या ठिकाणी आम्ही एक नवीन स्टाईलने, आता ती काय यांच्यासमोर पोलीस आहेत त्यामुळे सांगणार नाही, ह्यापेक्षा भयानक स्टाईलने आम्ही हा पूल क्रॉस करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
हे सरकार जे आहे ते कॉमन मॅनचं सरकार नाहीच आहे, हे बिल्डर धार्जिनं सरकार आहे. विकास कामामध्ये ही तेढ निर्माण करायची, धार्मिक तेढ, आणि विकास कामं थांबून ठेवायची हा एकमेव उद्देश आहे. त्यांना विकास कामं करायची नाही आहेत, बिल्डरकडून खोके कसे मिळतील एवढं फक्त पाहायचं आहे. सामान्य नागरिकाची यांना काही पडलेली नाही. मग तो वाहतुकीचा प्रश्न असो, रोजचं ट्रॅफिक असो, आरोग्याचा विषय असो, या काही कोणत्याही गोष्टीशी देणं घेणं नाही. फक्त खोकी आली पाहिजेत. बिल्डर, व्यापारी यांचं हे सरकार आहे, त्यामुळे हे पुलाचं काम थांबलेलं आहे. फक्त कारण दफनभूमीचं दिलेलं आहे, जेणेकरून धार्मिक तेढ निर्माण व्हावी.